नमस्कार. नंदुरबारमध्ये मोठ्या उत्साहात 78वा स्वातंत्र्यदिन साजरा. पालकमंत्री अनिल पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न. आज देशभर साजरा करण्यात आलेल्या 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने नंदुरबार जिल्ह्यातही मोठा उत्सव साजरा झाला. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मैदानावर आयोजित मुख्य समारंभात राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री तथा पालकमंत्री अनिल पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी पोलीस दलाने मानवंदना देऊन या ऐतिहासिक क्षणाला उजळणी दिली. ध्वजारोहणानंतर पालकमंत्र्यांनी जिल्ह्यातील प्रशासकीय अधिकाऱ्यांना विविध पुरस्कार प्रदान करून त्यांचे कर्तव्यदक्षतेचे कौतुक केले. तसेच जिल्ह्यातील नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. पालकमंत्र्यांनी आपल्या भाषणातून जिल्ह्यात 100% पेरणी पूर्ण झाली असून चांगल्या पावसामुळे पेरणी क्षेत्रात वाढ झाली आहे व ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी असल्याचे त्यांनी म्हटले आहे. K10 news network, Nandurbar.
मध्ये आज 78वा स्वातंत्र्य दिनानिमित्त फार महिलांमध्ये, युवकांमध्ये, युवतींमध्ये आणि शेतकऱ्यामध्ये खास करून एक जल्लोषाचं वातावरण आम्हाला बघायला मिळतंय. स्वातंत्र्य दिनाचा अभिमान राष्ट्राच्या प्रत्येक नागरिकाला असतोच आणि असलाही पाहिजे. त्याबद्दल मी देशातल्या, महाराष्ट्रातल्या आणि नंदुरबार जिल्ह्यातल्या सगळ्या नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो.